नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे अष्टलक्ष्मी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. हा श्लोक गजलक्ष्मी देवीसाठी लिहिण्यात आलेला आहे. जय जय दुर्गतिनाशिनी कामिनी सर्व फलप्रद शास्त्रमये रथ गज तुरग पदादि समावृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मीरूपेण पालय माम. जय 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 जयकार केलेला आहे देवीचा. ती देवी कशी दुर्गती नाशिनी, आमची दुर्गती, आमची आम्ही जर वाईट विचारांनी प्रवृत्त असू, आम्ही वाईट मार्गावरून जर आम्ही चालत असू तर ती आम्हाला योग्य प्रकारे वळण लावते, आम्हाला चांगल्या मार्गावर आणते, आमच्यातील दुमती दुर्मतीचा नाश करते, वाईट विचारांचा नाश करते. कामिनी म्हणजे सर्व इच्छा आमच्या पूर्ण करणारी ही कामिनी देवी आहे. सर्व फलप्रद, सर्व प्रकारची फळं देणारी आहे. फळं म्हणजे आपल्या मनोकामना पूर्ण करणारी आहे. शास्त्रमये, शास्त्रां सर्व शास्त्रांमध्ये ह्या देवीचा वास आहे. आणि रथ, गज, तुरग, गज म्हणजे हत्ती, रथ म्हणजे रथ, तुरग म्हणजे घोडे, ह्यांनी समावृत परिजनमंडित लोकनुते म्हणजे लोकनुते म्हणजे सर्व लोकांनी तिची स्तुती केलेली आहे. आणि ती देवी कशी आहे गजलक्ष्मी, तर ती रथ, हत्ती, घोडे यांनी आवृत आहे. या देवीभोवती बरेच रथ आहेत, घोडे आहेत, हत्ती आहेत, असे आजूबाजूला आहेत आणि देवीमध्ये बसलेली आहे, म्हणून ती गजलक्ष्मी. हरिहर ब्रह्म सुपूजित, हरी विष्णू, हर म्हणजे शंकर, ब्रह्म ब्रह्मदेव म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांनी तुझी पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे. तू सर्वांचा ताप नष्ट नष्ट करतेस. आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक असं जे त्रिताप आहे ते नष्ट करतेस. आणि हे मधुसूदन कामिनी म्हणजे मधुराक्षसाचा वध करणाऱ्या विष्णूची जो प्रिय आहेस, हे गजलक्ष्मी, तू आमचं पालन कर, आमचं रक्षण कर. आपल्याला माहिती असेल, आपल्याकडे गजांत लक्ष्मी असा एक वर देण्याची पद्धत आहे. गजांत लक्ष्मी म्हणजे काय, की अशी लक्ष्मी असते मध्ये आणि दोन्ही बाजूला हत्ती, हत्तींच्या सोंडेमध्ये असते माळ, आणि ती माळ किंवा हत्तींच्या सोंडेमध्ये काय वेळेला कलश असतो, त्या कलशातलं पाणी किंवा ती फुलांची माळ ते दोन हत्ती त्या लक्ष्मीच्या मस्तकावर अर्पण करत असतात. असं चित्र आपण बघतो गजांत लक्ष्मीचं. तर गज म्हणजे हत्ती हे राजसी वैभवाचं प्रतीक आहे.
गजलक्ष्मीच्या रूपात दाखवलेले पांढरे हत्ती असतात बघा दोन, ते हे इंद्राचं वाहन ऐरावत आहे. गजलक्ष्मीची आराधना केल्याने राजसी वैभव प्राप्त होण्याची मनोकामना पूर्ण होते. ज्यांना वैभव प्राप्तीची इच्छा आहे, ज्यांना संपत्ती प्राप्तीची म्हणजे चांगल्या मार्गाने संपत्ती प्राप्त करण्याची जी इच्छा आहे, त्यांनी ह्या श्लोकाचं पठण नियमित करणं आवश्यक आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.